स्कूल गोकुळ शिरगाव येथे आज साची तुमच्याच एका मैत्रिणींनी लिहिलेल्या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा संपन्न होत आहे आणि या प्रकाशन सोहळ्यासाठी व्यासपीठावरती उपस्थित असणारे शिक्षण विस्तारक अधिकारी करवीर पंचायत समितीच्या, त्यांचं मी इथे मला ती कार्यक्रम पत्रिका बघितली. पत्रिकेमध्ये मनोगत कोण कोण करणार यांची नावं लिहिली होती आणि त्याच्यात माझं नाव नाही हे बघून मला आनंद झाला. मी म्हटलं आज फक्त मला ऐकायचं आहे आणि मला खरंच भाषण करायला आवडत नाही. आणि ज्यावेळेस सर म्हटले आपल्याला ऐकायचं आहे त्यांचं म्हटल्यावर मग तिथून पुढे माझं कॅल्क्युलेशन चालू झालं, आता आपण काय बोलायचं, आपलं तर नाव आधीच नाही आहे, त्यात आता अचानक बोलायला सांगितलं. पण निश्चितच मला असं वाटतंय की हा प्रकाशन सोहळा कमी आणि पुन्हा एकदा वाचन संस्कृतीला प्रोत्साहन देणारा सोहळा जास्त आहे. कारण आत्ताच्या युगामध्ये सगळ्या गोष्टी आपल्याला मोबाईलवर करायची सवय. आज कोणाला पुस्तक वाचायचं नाहीये, आज कुणाला पुस्तकामध्ये उत्तरं शोधायची नाहीये. आज तुम्ही गुगलला प्रश्न टाकला तर गुगल त्या प्रश्नाचं उत्तर देतोय. पूर्वी आमच्या वेळेस कसं होतं, आता मला माहिती नाही तुम्ही अजून निश्चितच पुस्तक वाचत असाल असं मी गृहीत धरते, पण आमच्या वेळेस कसं होतं की तो धडा पूर्ण वाचायचा असं शिक्षक सांगायचे, त्यातला कुठलाही प्रश्न येऊ शकतो, त्याच्यामुळे आम्हाला तो पूर्ण धडा वाचायचे. आताची मुलं फक्त क्वेश्चन गुगलला टाकतात, तेवढंच आन्सर घेतात, धडा वाचायचं कामच नाही. म्हणजे खूप गोष्टी आताच्या युगामध्ये बदलत चालल्या. आणि मला वाटतं की एखाद्या शाळेमध्ये पुस्तक लिहिते एखादी मुलगी, तिचा अनुभव शब्दबद्ध करते, हे तिच्या मनामध्ये रुजवलेले संस्कार आहेत, तिची वाचनाची गोडी दिसून येते. आणि हे फक्त संस्कार शाळेत नाही तर तिच्या घरातून सुद्धा मिळालेले आहेत, याचं मला जास्त कौतुक करावं असं वाटतं. कारण कुठल्याही व्यक्ती हा आयुष्यामध्ये पुढे जात असताना त्याच्या घरच्यांचं पाठबळ आपल्या मागे असणं खूप गरजेचं असतं. आज तुम्ही सगळे शाळेत येताय, शिकताय, याचाच अर्थ तुमच्या आई वडिलांना वाटतं की तुम्ही शाळेत जावं, शिकावं, मोठं व्हावं, हे त्यांचं प्रोत्साहन देण्याचा एक मार्ग आहे. तिथून पुढे शिक्षकांना वाटतं की माझा विद्यार्थी हा खूप चांगला जगामध्ये नाव कमवावा, मोठा व्हावा, म्हणून शिक्षक त्यांचे प्रयत्न करत असतात. आणि जेव्हा मुलं अशा काही गोष्टी करतात तेव्हा निश्चितच आपल्या आई वडिलांच्या सोबत आपल्या शिक्षकांची सुद्धा मान आपण उंचावत असतो नकळतपणे.
आणि मला वाटतंय साचीनी ते केलेलं आहे. तिने तिचा जो काही अनुभव तिच्या प्रवासामध्ये आलेला आहे तो तिने इथं दिलेला आहे. बघा कसं आहे, असं म्हणतात की समुद्र सगळ्यांच्यासाठी सारखा आहे, कोण त्याच्यातून काय घेतं हे ज्याचा त्याचा प्रश्न आहे. कोणी नुसतंच जाऊन पाय ओले करून येतं, कोणी त्याच्यामध्ये जाऊन शंख शिंपले गोळा करतं आणि कोणी शिंपल्यातनं मोती शोधतं. तर तुम्हाला काय करायचं आहे, या एवढ्या मोठ्या समुद्रामध्ये नुसतं जाऊन पाय ओले करून यायचेत का समुद्रातून मोती आणायचं आहे शोधून, हे तुमचं तुम्ही ठरवायचं. प्रत्येक माणसाला अनुभव येत असतात, चांगले असतात, वाईट असतात. प्रत्येक गोष्ट आपण शब्दबद्ध करू शकत नाही, पण ते अनुभव जपायचे असतात आणि त्या अनुभवातून शिकायचं असतं. मगाशी सुतार साहेब सांगत असताना मी ऐकत होते त्यांच्या एअरपोर्टवरचे अनुभव, आणि हे सत्य आहे. दुसऱ्यांच्या चुकावरनं आपण शहाणं व्हायचं असतं. असं नाही म्हणायचं की मी पण एकदा ती चूक करून बघते, महागात पडेल. म्हणून आपल्याला ज्या पूर्वी ज्या म्हणी जर रुजवल्या गेल्यात ना, त्या ह्याच्यासाठीच, कारण त्या अनुभवावरनं केलेल्या असतील, म्हणून ते पुढचा खेच मागचा शाणा म्हणतात, ती म्हण याच्यावरनंच पडली असावी की यांना जो अनुभव आला तो आपल्याला येऊ नये म्हणून आपण आत्ता शहाणं व्हावं. याच्यासाठी वाचन असणं हे जितकं महत्त्वाचं आहे तितकंच एखादा व्यक्ती बोलत असताना ऐकणं सुद्धा तितकं महत्त्वाचं आहे. म्हणजे जो एक गुड लिस्नर असतो, जो एक चांगला ऐकणारा असतो ना, तो खूप हुशार असतो. कारण ज्यांच्याकडे अर्धवट नॉलेज असतात ना, ती सतत बडबड करत असतात, पण ज्याच्याकडे खूप सारं नॉलेज असतं ना, तो माणूस तुम्हाला असाच वायफळ बडबड करताना कुठेही भेटणार नाही. म्हणून ज्ञान हे नेहमी शांत असतं आणि ते ग्रहण करण्याची गोष्ट असते. म्हणून दुसरा व्यक्ती सांगत असताना आपण कितपत ऐकतो, आपण किती ग्रहण करतो, याच्यावरती आपले विचार, आपले आचार आणि मग तिथून पुढचे आपले अनुभव हे खूप बदलत जात असतात. मला कालच तिचं पुस्तक मिळालं. माझ्या शेड्यूलमध्ये मला पूर्ण वाचता आलं नाही, पण जेवढं वाचायचा मी प्रयत्न केला, मला खरोखर खूप छान वाटलं की तिथे ती गेल्यावरती तिथली संस्कृती तिला कशी वाटली. कारण केरळ म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर समुद्र किनारा, नारळाची झाडं, आणि आमच्यासाठी तर केरळ म्हणजे आयुर्वेदिक सगळ्या गोष्टी, आयुर्वेदिक औषधं, त्यांची आयुर्वेदिक तेलं, हे याच्यासाठी केरळ प्रसिद्ध आहे. पण खरोखर आपण कुठल्याही आपलं कोल्हापूर सोडून बाहेर गेलो की आपली खाद्य संस्कृती बदलते, कपडे घालण्याची संस्कृती वेगवेगळ्या ठिकाणची वेगळी असते. आणि मग त्याचं तिने वर्णन केलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी फोटोग्राफ्स तिने दिलेले आहेत, तिथल्या मंदिरांचे असतील. मला आठवते आम्ही चेन्नईला गेलो होतो एकदा, तिथे कार्तिक स्वामींचं मंदिर आहे. आपल्याकडे कसं आहे, महाराष्ट्रामध्ये कार्तिक स्वामींचं दर्शन हे फक्त कार्तिक एकादशीलाच महिला घेऊ शकतात, नाहीतर बायकांनी कार्तिक स्वामींच्या मंदिरामध्ये प्रवेश आपल्याला वर्ज्य आहे आपल्या इथे, आपल्या संस्कृतीमध्ये असं म्हणतात. पण साऊथमध्ये जसं तुम्ही खाली जाल तसं त्यांच्याकडे चेन्नईमध्ये वगैरे रोज महिला कार्तिक स्वामींचं दर्शन घेतात. एक उदाहरण म्हणून का सांगते, तिथली संस्कृती वेगळी, आपली संस्कृती वेगळी, पण ती सुद्धा शिकण्यासारखी आहे. तिथे जाऊन आतमध्ये आम्ही जेव्हा दर्शन घेतलं तेव्हा त्या देवळांमध्ये दिवे नाही आहेत. म्हणजे आपल्याकडे लाईट लावतात, बल्ब लावतात, ट्यूब्स लावतात, तिथे आजही देवाला जो दिवा लावलेला असतो, म्हणजे पणतीसारखा तेलाचा दिवा लावलेला असतो, त्याच उजेडामध्ये देवाचा चेहरा बघायचा. तिथे तुम्हाला लाईट लावायला अलाउड नाही, तिथे तुम्हाला मोबाईलचे फ्लॅश टाकायला अलाउड नाही. म्हणजे अजूनही ती लोक खूप संस्कृती पाळून आहेत, अजूनही त्यांची कपडे.